अखेर नरखेड येथील वार्ड क्रमांक 13 इंदिरानगर येथील रस्त्याचे काम पूर्ण झालेले आहे. नागरिकांनी CO साहेबांचे तसेच नरखेड नागरिक कृती समिती आणि जनसेवा संस्था यांचे खूप खूप आभार व्यक्त केलेले आहे. पाहूया हा स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार मित्रांनो, नरखेड येथील वार्ड नंबर 13 इंदिरानगर येथील रस्त्याचे काम काही महिन्यांपासून रखडलेले होते आणि यामुळे नागरिकांना मात्र खूप त्रास होत होता. नरखेड नागरिक कृती समिती तसेच जनसेवा संस्था नरखेड यांच्या पुढाकाराने CO साहेबांना तुरंत फोन लावून या जागेवर बोलवण्यात आले आणि CO साहेबांनी त्यांचा मान ठेवून या जागेवर आले. या जागेची पाहणी केली. रस्ता हा संपूर्ण अर्धवट पडलेला होता. नागरिक या ठिकाणी त्रस्त झालेले होते आणि नागरिकांची मागणी होती की पावसाळ्याआधी रस्त्याचे काम पूर्ण व्हायला हवे आणि ज्याप्रमाणे CO साहेबांनी नागरिकांना शब्द दिला होता की पावसाळ्याच्या आधी काम पूर्ण होईल आणि तुम्ही पाहू शकता हा संपूर्ण रस्ता बनलेला आहे. CO साहेबांनी युद्धस्तरावर या ठिकाणी काम करून या रस्त्याचे काम पूर्ण केलेले आहे. तुम्ही पाहू शकता संपूर्ण रस्ता हा व्यवस्थित बनलेला आहे. हे बघा, हा संपूर्ण रस्ता इंदिरानगरमधील मागच्या बाजूला जे रस्त्याचे काम रखडलेले होते ते संपूर्ण रस्ता हा बनलेला आहे. येथील नागरिकांनी नरखेड नागरिक कृती समितीचे तसेच जनसेवा संस्था नरखेड आणि विशेष म्हणजे CO साहेबांचे विशेष आभार व्यक्त केलेले आहे. लवकरात लवकर हे काम त्यांनी पूर्ण केले.
मान्य CO साहेबांनी जो रोड आम्हाला बनवून दिला त्याबद्दल आम्ही CO साहेबांचे खूप खूप आभार मानतो.
आणि हा रस्ता संपूर्ण बनलेला आहे. आणखी काही समस्या काय वाढायच्या?
वाढ थोडं नालीची आमची समस्या आहे की नाली तुटलेली आहे. जसा रोड बनवला त्याच प्रकारे नाली जर बनवून देईन तर खूप खूप आमच्यात हे होईल. त्यानंतर आमच्या इलेक्ट्रिकचे जे लाईट वगैरे आहेत खांब्यावरचे.
अच्छा, या ठिकाणी लाईटची समस्या आहे.
लाईटची समस्या आहे आणि नालीची समस्या आहे.
आणि हा रोड संपूर्ण बनलेला आहे. तुम्ही आनंदात आहे किंवा नाही?
खूप खूप आनंदात आहोत आम्ही.
आणि काय बोला CO साहेबांना?
शिवसाहेबांना खूप खूप धन्यवाद देतो आम्ही. त्यांनी आमची समस्या जाणून घेतली आणि आमचे काम पूर्ण करून दिले.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या वार्डातील नागरिक हे खूप आनंदी आहे. त्यांनी सरळ CO साहेबांचे या ठिकाणी आभार व्यक्त केलेले आहे आणि पुन्हा त्यांच्या काही समस्या आहेत. ते म्हणतात की रात्रीच्या वेळेस हे जे खांब या ठिकाणी लागलेले आहे यावर एकही लाईट नाही, रस्त्यावर अंधार असतो आणि लवकरात लवकर पावसाच्या आधी शक्य होईल तितक्या लवकर नालीचे काम सुरू करण्यात यावे, जेणेकरून पावसाळा लागल्यानंतर जे पाणी घरात शिरेल त्यामुळे नागरिकांना त्रास होणार नाही. कॅमेरा पर्सन राहुल सकळ, शेखर पाटील, न्यूज नरखेड.